छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पैठण तालुक्यातील केंद्र सरकारची शेतकऱ्यांच्या शेतीला घरगुतीला आर्थिक हातभार मिळावा महत्त्वाकांक्षी आर्थिक योजनेला जवळपास पाच वर्ष सोळावा हप्ता पूर्ण झालाय. राज्य शासनाने तीन हप्ते थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होतोय असा गाजावाजा प्रसारमाध्यमाद्वारे होत होता. पैठण तालुक्यातील बालानगर जवळील कापूसवाडी येथील अल्पभूधारक वयोवृद्ध शेतकरी बद्री तिगोटे हा शेतकरी ढोरकीन येथील महाराष्ट्र ग्रामीण बँक, बालानगर येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत दररोज पी एम नमो निधी मिळेल या अपेक्षाने कापूसवाडी ढोरकीन असा एकूण चाळीस किलोमीटरचा प्रवास करत किसान सन्मान निधी, महाराष्ट्र राज्याची नमो शेतकरी अनुदान, दुष्काळी अनुदान, पीक विमा मिळेल या आशेने दोन वर्षांपासून पावसाळ्यात कडक उन्हात पायी येऊन रिकाम्या हाताने निराश होऊन परत जातोय. याबाबत त्याची मुलाखत घेतली असता मला आजपर्यंत अकरावा हप्ता मिळालाय. मी सर्व शासकीय प्रणाली केवायसी केली, पीक विमा मिळेना, दुष्काळी अनुदान, महागाई वाढली, शेतीमालाला भाव मिळेना, विहिरीने तळ गाठलाय, अशी प्रतिक्रिया शेतकरी बद्री तिगोटे रामनाथ गोरडे यांनी आमच्या न्यूज जी नाईन महाराष्ट्रच्या पैठण तालुका प्रतिनिधी सत्तार शेख यांच्याकडे व्यक्त केली आहे.
श्रीनाथ बाबूराव तिगोटे. मग हे कापूसवाडी, कापूसवाडीचा आहे मी. पण ते काय झालं, मी माझ्यावाला जमिनीचे पैसे येत नाही, काय नाही. एका एका जमिनीचं नाव मोदीचे बी नाही, शिंदे साहेबाचे नाही.
मोदीचे हा, शिंदे साहेबाचे पहिले किती हप्ते आले?
पंचायत पहिले अकराच हप्ते आले.
आता हा
आता येईना पैसे, काहीच पैसे येईना. मी चौकशी केली पण अं, काही पैसेच येईना. काय करणार आता?
केवायसी केली का?
हा, केवायसी केली, पण हे असे झाले, पण हे असे झाले. तर काय करा त्याला? नाविलाजी गोष्ट झाली. कुठे गेलं तर काहीच व्हायना.
विहिरीचे पाणी,
विहिरीचे पाणी आटले सगळे,
घर खर्च,
घर खर्च वाढला. मोदीचे पैसे येत नाही, शिंदेचे पैसे येत नाही, विमाचे पैसे येत नाही.
शिंदेचे विमा,
एक रुपयाचा विमा भरला त्याचे पैसे नाही, कोणतेच पैसे नाही आले.
ओला दुष्काळ,
ओला दुष्काळ पडला तर त्याच्यात काय पोट भरणार नाही भरण.
कापसाला भाव, मग शेतीमालाला भाव,
कापसाला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही, काही नाही, काही ये नाही, काही नाही.
येरी येरी कोरड्या प- पाणी आहे का?
पाणी नाही विहिरीला राहिलं. काय अवघड परिस्थिती झाली मग.
महागाई,
महागाई तर भलती वाढली, घर खर्च वाढला.
घर खर्च, खताचं.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, औरंगाबाद, पैठण.